Audio Jungle.
आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
त्र्यंबकनाका युवक मित्रमंडळ आणि त्र्यंबकराज मित्रमंडळ यांच्या वतीनं शिवरात्री महोत्सव उत्साहात साजरा. दर सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील जिल्हा परिषद त्र्यंबक रोड नाशिक येथील त्र्यंबकनाका युवक मित्रमंडळ आणि त्र्यंबकराज मित्रमंडळ यांच्या वतीनं शिवरात्री महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी येणाऱ्या भाविकांसाठी साबुदाणा खिचडी आणि फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी माजी नगरसेविका हेमलताताई पाटील, आरोग्य रक्षक तथा शिवसेना शिंदेगट पदाधिकारी दीपक भाऊ डोके यांच्यासह सोपान कडलक, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट पदाधिकारी गोपी पगारे, सामाजिक कार्यकर्ते दिनकर बच्छाव, भरत बकुरे, मंगेश माळोदे, मनीषा आव्हाड, मुकेश मोरे, राज शर्मा, शार्दूल जोशी, गफूर पठाण, सरफराज शेख यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मोठ्या उत्साहात महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करण्यात आला.
विघ्नाची हो वार्ता विघ्नाची. पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची हो सिंदुराची. कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. चित पारा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा. चंदना दुसुरे रुणझुणती नुपुरे, चरणी घाघरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती हो श्री मंगल. पाहे सदना पाहे सदना. देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती हो श्री मंगलमूर्ती. आलिंगटांगण वनेन चरण डोळ्याने पाहिन रूपा तुझे. प्रेमे आलिंगिन आनंद पूजन भावे ओवाळा. पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे.
गणपती बाप्पा.
त्र्यंबक नाका मित्रमंडळाचे अध्यक्ष कपिल मंडाले आणि त्र्यंबक राज मित्रमंडळाचे अध्यक्ष सूरजजी कांबळे नेहमीच दरवर्षी अतिशय चांगले कार्यक्रम आयोजित करत असतात. आत्ताही शिवजयंतीचा खूप मोठा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला होता आणि आजही या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त एक चांगला कार्यक्रम आयोजित केला आहे, अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि सतत समाज उपयोगी कार्यक्रम हे दोन्ही मंडळ राबवत असतात. मी या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे बच्छाव सर असतील आणि सगळे मंडळाचे सगळे कार्यकर्ते या मंडळाला हार्दिक शुभेच्छा देते आणि आपण असंच लोकांना उपयोगी असं काम सतत करत राहावं अशी एक अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
त्र्यंबक नाका मित्र मंडळ तसेच त्र्यंबक राज मित्र मंडळतर्फे आज महाशिवरात्रीनिमित्त अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला आहे, खिचडी वाटपचा कार्यक्रम ठेवला आहे. सतत आमचे मित्र मंगेश राजपूत, कपिल मंडाले आणि कांबळे साहेब हे समाजोपयोगी उपक्रम करत असतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या मंडळाचं काम चालू असतं. आज महाशिवरात्रीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद.
आज महाशिवरात्रीनिमित्ताने त्र्यंबकराज मित्र मंडळ व त्र्यंबक नाका युवक मित्र मंडळाच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्ताने आरतीचा कार्यक्रम आयोजित केला होता. तसेच या मित्रमंडळाच्या वतीने वेगवेगळ्या जयंत्या सा सामाजिक कार्य खूप महत्त्वाचे कार्य केलं जातं. आज या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्ताने त्र्यंबक नाका मित्रमंडळ व त्र्यंबकराज मित्रमंडळ यांच्या वतीने फरा फराळाचं खिचडी, साबुदाणा खिचडी तसेच केळी फराळाचं या कार्यक्रमाला आमचे सामाजिक कार्यकर्ते मित्र दीपक भाऊ डोके तसेच महानगरपालिकेच्या नगरसेविका हेमलताताई पाटील ह्याही या कार्यक्रमाला आरतीसाठी उपस्थित राहिलात. तसेच सूरज कांबळे यांनी सर्वांचे स्वागत केले. तसेच मंडलिक यांनी बी या कार्यक्रमाचे संयोजन चांगल्या प्रकारे केले. त्यांना स शुभेच्छा या मा मित्रमंडळाला. धन्यवाद.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.